सध्या राज्यभरात थंडीचे वातावरण आहे त्यातच मार्गशीर्ष महिना सुरू आहे मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारचे व्रत करतात तसेच देखील सुरू आहे यामुळे सध्या बाजारात फुलांना मोठी मागणी आहे यामध्ये शेवंती झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असल्याचे पाहायला मिळत आहे फुलाचे मार्केट स्थिर आहे आवक प्रमाणे दर वर खाली होत राहतील असे व्यापाऱ्यांनी सांगितले दरमध्ये वीस ते तीस टक्क्यांनी फरक पडतो दरम्यान सध्या मार्गशीर्ष महिना आहे त्यामुळे शेवतीच्या फुलांना मोठी मागणी असल्याने एकशे साठ रुपयाने विकली जात आहे फुलांचा भाव कसा झाला आत्ता सध्या मागील महिन्यामध्ये जो काही पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे फुलांची आवक कमी झालेली आहे त्याच्यानंतर लग्नसारा असल्या असल्याकारणाने फुलाचे बाजार एकदम हाय लेवल पण नाही आहे आणि एकदम कमी भाव पण नाही आहे मिडीयम आहे बाजार आणि व्यवस्थितपणे माल आता रेग्युलर यायला सुरुवात झालेली आहे आणि व्यवस्थितपणे बाजार स्टेबल राहतील याची मला खात्री वाटते तर काय कमी जास्त भाव झालाय का हो कमी जास्त कसं आहे बाजारामध्ये आवक जर जास्त झाली तर बाजार खाली येतात आणि जर माल कमी आला तर बाजार वाढतात आणि आता सध्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहेत त्याच्यानंतर दत्त जयंती आहे ख्रिसमस आहे लग्नाचे मुहूर्त चालू झालेले आहेत कारण पुढच्या पौष महिन्यामध्ये लग्न होत नाहीत आणि त्याच्यामुळे हे जे काही बाजार आहेत हे स्टेबल राहतील कमी जास्त होत राहतील कारण जसं सोन्याचा बाजार आहे तसंच फुलांचा बाजार आहे कमी जास्त होत राहतो तर कितीस फरक येतोय कमीत कमी वीस -कमी ते तीस टक्क्याचा फरक पडतो हा जर आज गोंडा ऐंशी रुपये किलो असेल जर लग्नाची तारीख असेल तर तो, तो शंभरपर्यंत पर्यंत पण जातो एकशे वीस पर्यंत पण जातो शेवंत्या आज मार्गशीर्ष चे गुरुवार आहेत वेण्या लागतात म्हणून आज शेवंत्या एकशे साठ रुपये किलो आहेत शेवटच्या गुरुवारी तेच शेवंत्या दोनशे दोनशे चाळीस रुपयापर्यंत पर्यंत जातील लोकांचा प्रतिसाद येतो हो लोकांचा प्रतिसाद म्हणजे आपला हिंदू धर्म हा देवाला मानणार आहे त्यामुळे देवाची पूजा केलीच जाते त्याच्याकडनं माझं नाव शशिकांत रामचंद्र शिंगोटे माझा मार्केट मार्केटमध्ये व्यापार आहे माझं शॉप नंबर सी अठरा आहे मी तिथे गेल्या सत्तावीस वर्षापासून व्यापार करतो